तर आजच्या जेवणात काय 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 आई आई बसल्या जेवाय.
आज हे आपले पावट्याचे भाजी आहे, गवारची.
भाजी, गवारची भाजी. जे जे बाप्पा करा, प्रवास सुखाचा होऊ दे आमचा.
आला रे आला पदुडी गावी आला आला कसा आला, चालत आला की गाडीने आला. काय मग, कसा झाला प्रवास?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे मी आज चालले गावाला शिमग्यासाठी आणि मेनमध्ये आमच्या घरी पालखी येणार आहे उद्याला. तर म्हणून आज आदल्या दिवशी मी मुंबईवरून निघते. तर माझ्यासोबत कोण कोण येते इकडे बघता, ह्या प्रदनु आहे. तर प्रदनु येतो आहे आणि मी, आम्ही दोघंच चाललो ह्या वेळेला. कारण पण तसंच आहे, कारण तिकीट तर सगळ्यांचीच काढली होती, भाऊ आणि प्रांजू पण येणार होते, पण अचानक प्रांजूचा पण स्कूलचा एक्झामचा टाईम टेबल आला आहे आणि भाऊंचं पण लास्ट इयर आहे, त्याच्यामुळे त्यांचं पण परीक्षा चालू होणार आहे, त्याच्यामुळे त्यांना दोघांना पण सुट्टी नाही आहे. तर म्हणून आम्ही दोघंजणं चाललो आहे. तर इकडे प्रांजू दिदी आहे आणि इकडे भाऊ पण बसले आहेत.
हाय.
तर काय बोलाल तुम्ही?
काय नाही, काय जाऊ नये आपण नेक्स्ट टाइम. आता शिमगा आला तर जाणारच आहोत.
हो
पेपर आला म्हणून त्यामुळे गाव चालत नाही, आपण जात नाही.
बरोबर, नाही तर आपण दरवर्षी जातोच सगळेजण.
जातो जातो आणि तिकीट पण काढलेली होती, पण ऐन वक्ताला ते हे आलं, टाइम टेबल आलं, त्यामुळे झालं.
हां हां बरोबर. आणि प्रांजूला काय सांगितलं ट्युशन टीचरनी?
सुट्टी नाही.
सुट्टी नाही मिळणार, कारण पुढच्या हप्त्या म्हणजे दोन तारखेपासून तिची एक्झाम चालू होणार आहे.
तर प्रांजू ह्यावेळेस माझ्यासोबत आहे.
ते बोलली प्रदनु नाही तर अभ्यास पण छान होईल तिचा, आणि म्हणून ट्युशनला सुट्टी नाही मिळणार,
हम्म. हम्म.
हम्म.
म्हणून तिला नाही ह्या वेळेला घेऊन जात आहे. पण लगेचच आता स्कूलला सुट्टी पडली की एक्झाम झाली की गावी ना, पंधरा तारखेपर्यंत, पंधराला एप्रिलपर्यंत शाळा संपेल.
काय आपण गावाला
इकडे इकडे बघताय बॅगा भरल्यात मी, आईने काय काय यांनी सांगितलं थोडं सामान, उद्याला पालखी येणार म्हणून हार वगैरे घेतले, एक झाडू पण घेतले. चला तयारी झाले, आता डायरेक्ट आपण गाडी येईल तिथे भेटू. जे जे बाप्पा करा, प्रवास सुखाचा होऊ दे आमचा. आता आम्ही गाडीच्या इथे थांबलोय, गाडीची वाट बघतोय. मला सोडायला भाऊ आले, इकडे प्रांजू दिदी आले, इकडे प्रणव भाऊ पण आलेत भाऊंसोबत.
<laughs> सामान होता ना म्हणून आलो.
हां म्हणून ते पण आले सोबत.
बाय.
बाय. हां हां चालेल.
ती बॅग बघा पुढे आणि हार बघा, हार ते इथे पुढे लटका पुढे.
हां घेतले घेतले हो, ते पुढे गेले. चला आता मी गाडीत बसलोय. हो
आला रे आला पदुडी गावी आला आला कसा आला, चालत आला की गाडीने आला.
काय मग कसा झाला प्रवास?
प्रवास तर मस्त झाला, पण सकाळी खूप लवकर गाडी आली, त्याच्यामुळे काय लवकर शूटिंग केले नाही.
हम्म.
मी साडेपाच वाजले होते, काळोख होतं पूर्ण. येऊन थोडा वेळ मी आराम केला आणि त्यातच ना आता उठलोय.
आणि पदुडी बॅग काय सोडायला तयार नाही, नुसतं बॅग घेऊन फिरतोय इकडे पद्म.
हां, प्रदनु बॅग घेऊन फिरतोय. प्रदनु, तुला कसं वाटतंय गावाला येऊन?
थंडी लागते.
थंडी लागते. आणि घर कसं वाटतंय आपलं?
मस्त.
कसं झालंय घर?
मस्त झालाय.
नवीन नवीन. हा ही बघ, ही बघ, मागता तुझ्याकडनं मला दे नकेला ते.
आणि हा बघ तुझी मैत्रीण बघ तुझी. हम्म. खाऊ पाहिजे तिला खाऊ. बघितलंस कशी खाऊ खाते ती?
आपल्याकडेच पालखी आहे.
आज आमच्या गावातली जी घरं घेणार आहेत त्यातलं आमची ही जी वाडी आहे वरची साईडची घरं आहेत ती घेणार आहेत पंचवीस एक. तर संध्याकाळपर्यंत आपल्याकडे पालखी येईल. बघू पण आला.
मला डॉगी पाहिजे.
प्रज्ञूने आताच आंघोळ केली ना प्रज्ञू?
हम्म.
हा, चला मी फ्रेश.
मला डॉगी पाहिजे.
घेऊन जाऊया. नवीन झाला रे घर एकदम.
हा ना, भारी वाटते एकदम, भारी, एक नंबर वाटतं.
कलर कलर मारला भारी होईल ना. रत्नूला पहिले गाडी पाहिजे आल्यावर.
हम्म. हा पुसा आहे तुला.
धुवायला पाहिजे, पाणी टाकून धुवायला पाहिजे.
हम्म.
माझी गाडी आहे.
तुझी आहे माझी कुठे मग?
तेथले तू गाडी.
बरं ना, कुठे जाते आधी सकाळी लवकर.
हो, बरं आहे. आल्या कधी? होय काय?
हो,
खाली जाईल.
पकडा इथं, पकडा अशी.
चोरायला लागेल त्याचा.
हंडल होतं, हंडल. इकडे आहेत आमच्या कामाची लगबग चालू आहे. आज पालखी येणार
हो,
सध्या चालू आहे,
आहे ना, म्हणून
पालखी येणार आहे आज, साफसफाई
साफसूफ चालले,
सगळ्या धावपळ धावपळ चालू आहे.
चालली.
आम्हाला पण लादी वगैरे चांगली पुसायची आहे.
व्यवस्थित पुसायचे जरा, व्यवस्थित सगळं करायचं चकाचक.
हो, चकाचक.
चकाचक.
हे नव्हतं दाखवलं ना.
हे पण मस्त झालंय रे किचनचा कट्टा, भारी वाटतं आता नाही?
हम्म. काय शिवणीच्या बिया आहेत की काय?
हम्म.
आम्ही असं एल टाईप करणार होतो इथे नसं ना,
हा,
हा.
पण ते जागा
जागा कंजेस्टेड झाली असते.
हा.
झाली हा जरा इकडे मग हे कमी झाले असते ना.
लहान पडला, कमी पडली असते.
हा, इथे आपली चूल असायची. तर हे पूर्ण पूर्ण वातावरण माहोल चेंज झाला त्या इथला आमचा पूर्ण सगळं नवीन गेलं.
हम्म. हा आता
म्हणजे फक्त हे टाईल्स आणि हे केले आपण भिंती, बाकी सगळं सेम आहे तसंच आहे स्ट्रक्चर आमच्या गावात.
हा हे मस्त वाटतं टाईल्स वगैरे लावले.
ते कौलं.
आणि हे हे पण छान ठेवलंय ऍडजस्टमेंटसाठी, म्हणजे धूर वगैरे जायला नाही.
हा,
बाकी मस्त काम भारी. नवीन झाडू आणले, आई बोलल्या ते झाडू घेऊन ये.
हो,
गावाला अशी आता ही कामाची म्हणजे आपल्याला फक्त मागच्या तरी कामाला अंगण झाडायला आता अशी झाड वापरायला लागेल.
लादी ही अशी घेऊन ये. हम्म.
पूजा करूया आणि वापरायला सुरुवात करूया.
चांगली आहे.
हम्म.
पायरी
एक एक दोन दोन वर्ष टिकते यातली चांगली.
टिकते चांगली.
टिकतंय.
बॉक्समध्ये गिफ्ट आलंय आपल्याला, आमच्या कामाचं आहे.
आम्हाला लय गिफ्ट पाठवते ती कंपनी.
हा.
देवासाठी हार आणलाय, पाला मला वाटतं पाणी भरून ठेवायला लागेल काय.
प्रज्ञाने तयारी करून आणलं नाही, पिचकारी बिचकारी घेऊन आलाय.
हम्म.
ते
चाय पियाला या सगळ्यांनी. हिरोईन सगळे हिरोईन आहे ती. हो, <laughs> तिच्या आवडीचं बिस्किट आहे.
तर वटीवर बसून चहा प्यायचा मी पहिल्यांदा आनंद घेते आता. नवीन नवीन <laughs> सगळं झाल्यावर भारी वाटतंय.
हा. हा.
पण आता असं वाटतंय की मिस्त्री आले असेल तर तुमची किती गोंधळा गोंधळ होत असेल.
मग
हो.
आता मला <laughs> इथं आल्याच्या नंतर समजायला
अरे आम्ही कालचं जेवण सकाळी खातो, सकाळचं संध्याकाळी खातो, अशी अवस्था झाली आमची.
हो आता मला वाटतंय ना, कारण आता हा घरामध्ये सगळं आमचा चेंजेस झालाय, किती वेगळं वाटतंय मला येऊन. काय म्हणता,
जणी आहे नुसती मुंबईला बोलतो एकसारखी आणि याचं नाव घेत नाही.
मुंबईला येता पण आमच्याकडे काय येत नाही मग?
मग कोण येईल?
कोण आले सांगायचं, फोन करून मी आली असती न्यायला.
काय जणी आहे ती नुसती जात कधी येणार ती कधी सांगत नाही काय नाही अजिबात.
तेच उषाबाईचा नंबर नंबर आहे माझा.
अक्षय सांगत नाही आम्हाला ती काय.
<laughs> इथे हम्म. लबाड आहे.
गोलिया आणल्या गोलिया. पण पाणी आणते त्या वाटीमध्ये.
पाणी आण.
हा काय,
पलका काय आहे तो
हा आहे रुईची फुलं, ह्याला बोलतात रुईची फुलं. हे बघा, प्रदनु गेलेला आजीसोबत बाहेर, तर तो घेऊन आलाय सोबत.
घेऊन आला.
ना.
हे बघा आई पण आहे तिकडे.
हो.
चला, काल धावपळ होती मग करायला भेटलं, तर आता आज ओपन करूया आपण हा बॉक्स.
नाही भेटला.
बघूया काय काय आणलंय मम्मीने. काय काय आणलंय?
चालेल नाही.
मिक्सर, मिक्सर दिलाय अगारो कंपनीने.
मिक्सर. हो.
बघूया कशा प्रकारचा मिक्सर आहे.
हा बघ इथे लिहिलंय, काय लिहिलंय, नऊशे वॅटची पॉवर आहे. म्हणजे हा खूप एकदम जबरदस्त चालणार. आणि आपले पीठ वगैरे असतात ना, आपण पीठ ठेवतो ना, वड्यांचं पीठ अर्जंटमध्ये हवं असेल किंवा घावण्या बिवण्या आपल्या कुठलं करायचं असेल ना, डांगराचं पीठ वगैरे, झुणका भाकर वगैरे, त्यासाठी काय आपल्याला काय असेल कुठलं करायचं तर रेडी करायला बरं आहे.
हा. हा, तरी पण करू शकतो. हा, तरी पण होऊ शकतो. काही गडबड तरी पण करू शकता ह्याच्यावर.
हा, शेंगदाण्याची चटणी आपल्याला समजा राणा बिनात काय न्यायचं असेल तर पटकन रेडी होईल.
हो.
खोबऱ्याची चटणी एक नंबर.
हम्म.
हे बघा खाली,
हा हा बघ खाली बघ कसं आहे.
लय भारी आहे.
हे खाली मेटल आहे चांगलं, आणि आतमध्ये खाली बघा हे दिसतंय का इकडे आतमध्ये चक्र आहे, अशी चक्री आहे आणि ती पण चांगली आहे.
हा चक्री. हा
असं वाटतं हे
चांगली पण.
बाबू कचरा करा.
प्लास्टिक असेल असं वाटत होतं, पण हे प्लास्टिक नाही, मेटल आहे.
मोठा भांडा आहे ज्युसरचा ना.
आमचा आमचा पनवेलला होता ना, म्हणून गावाला आणला मग. मिक्सर, ज्युसर, ग्राइंडर सगळं एकामध्येच आहे, ऑल इन वन. या बाजूला बघताय ना, हे आहे ज्युसर.
हा
याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे आपण फ्रुट्स वगैरे घातले तर आपल्याला प्युरी करता येईल, टोमॅटोची वगैरे, किंवा अजून काय करू शकतो याच्यामध्ये, कलिंगडचा ज्यूस करू शकतो, पेरूचा ज्यूस, आंब्याचा आमरस करू शकतो.
ज्यूस करू शकतो आई. हा हा कलिंगडचा ज्यूस म्हणा, आपण
तर सध्या
आमरस हा.
सोलकढी पण करू शकतो.
सोलकढी करू शकतो. सध्या तर आंब्याचा सीझन सुरू होणार आहे ना, तर आम्ही याच्यामध्ये आमरस करून तुम्हाला दाखवणार नक्की.
हा हम्म.
बघ आता मेन म्हणजे इथं हे याची कमाल आहे. हो का? रेग्युलर आपल्याला जे वाटण लागतं नाही गोडा मसाल्याचा, तो आपण ह्याच्यात करायचा.
हा तो आहे. हा.
भारीतलं आहे
मेटल आहे एकदम चांगला मजबूत मेटल आहे आणि हेवी आहे ना. नऊशे वॅट म्हणजे झाला काय, खूप हेवी चालणार. आता हे अनबॉक्सिंग होताना प्रज्ञ कुठे गेला?
बॉक्स सर
<laughs>
हम्म, जड आहे ना.
हातात घेऊन बघा,
हम्म, जड आहे.
अहो बा, जड बघ किती आता मशीन ह्याची असती ना, भारीतली आहेस.
हम्म. भारीतले आहेत.
मस्त आहे तो.
लॉक सिस्टम आहे. तर ह्याच्यामध्ये पण हे काट जे दिसतात ना, हे काट
हात पण करायला
हां इथे पा
वरून आपल्या इथून ह्या वरमधून कधी पाणी आपलं जास्त झालं तर ते पडतं ना एक्स्ट्रा वाटण, तर इकडे काट पण दिलेत, म्हणजे बाहेर पडू शकत नाही. कधी कधी इथून बाहेर पडून मग सगळं आतमध्ये जातं, मशीन खराब होऊ शकते.
चालेल.
तर हे त्याने एक चांगलं बनवलं आहे. तर या बाजूला बघताय ना, हे त्यांचं युजर मॅन्युअल आहे. परत त्याच्यावरती वॉरंटी कार्ड आहे. वॉरंटी किती आहे याच्यात इथे लिहिले, दोन वर्षाची वॉरंटी आहे याला. तुम्हाला जर हा असा प्रोडक्ट हवा असेल तर यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मी देतोय, तिथून तुम्ही घेऊ शकतात. आता हे वापरून बघूया सगळ्यात पहिलं, कारण याचे मी काही रिव्ह्यूज पण ऑलरेडी चेक केलेले आहेत ऑनलाईन आपण साईटवरती किंवा आपण जेव्हा ॲमेझॉनवरती ऑर्डर करतो ना तेव्हा याचे रिव्ह्यूज असतात, ते रिव्ह्यूज पण चांगले आहेत, ते बघितले मी. आणि आता हे सगळ्यात पहिलं उद्घाटन करूयात. आज काय काय बनवायचं, चटणी बनवूया काहीतरी.
हो
काय बनवायचं, खोबऱ्याचं काय करायचं ना, साबुदाण्यासाठी खिचडी बनवायची, त्यासाठी आपण हे करूया,
साबुदाणाची
शेंगदाणे.
शेंगदाणे कूट करून घेऊया.
शेंग शेंगदाण्याचा कूट करायचं.
तर मुलं वगैरे आता आहे, प्रज्ञू आहे, तर खाऊ बरं वाटतं कधी.
गूळ आणलाय,
आता अगोदर काय,
हां
पुरणपोळी करायची ना होलीला.
अगोदर म्हणजे काय लहान मुलांसाठीच खाऊ, मोठ्या मुलांना खाऊ गवायचा नाही.
हां हां
हा आता मोठे माणसं पण ना खातात.
आता मोठी माणसं म्हणजे लहान मुलांसारखीच खाऊ पण खातात.
हां तर काय गाठिया आणलंय, फरसाण आणलंय, हे चकली आहे, बिस्किटचे पुडे, नात्याकडे कुठे गेलो तर आपण घेऊन जायला.
मिठाई घ्या थोडी.
आणि काल मिठाई एक देवीसाठी एक आणलेली, शिमग्याची मिठाई आहे.
काल फोडला होता.
जणी दाखव,
कशी आहे?
खंडसुपारी चपलीस काय पहिले आधी, आता खंडसुपारी खाशील.
हा
जणी
हम्म
लाडू. हा बाकी मी सगळं थोडं थोडं आणलंय. पुरण मला मला पुरणपोळ्या करायच्या आहेत ना.
हम्म शिमग्याला पुरणपोळी लागतात ना गोडा सणाला, उद्याला गोडा सण आहे, तर तुम्हाला ते बघायला मिळेल शिमग्याची यावेळेस मस्त.
आता शिमग्याचे बनवायच्या. उद्या उद्याला बनवायच्या.
गव्हाचं पीठ वगैरे,
अजून एक दोन व्हिडिओ येतील तुम्हाला
मैद्याचं पीठ वगैरे आणलंय सगळं.
ना.
व्यवस्थित झालं, एकदम मस्त झालं. आता फक्त खाली बाथरूमच्या साईडचं झालं.
ते आपला कधीपासून प्लॅनिंग होतं, खूप अगोदरपासून प्लॅनिंग होतं आमचं हे.
हो पण सगळं बघावं लागतं सगळ्या गोष्टी.
हां, आणि मेन म्हणजे लेट का झाला आपला, तुझा ह्याच्यामध्ये गेला ना आवास योजनेमध्ये, तो कधी त्याचा काय पत्ताच नाही ना अजून काय आवास योजना घराचा रिपेअरिंग.
हो. हम्म. कुठला हा ना? हो, तो काय कुठं काय हे आपला ठिकाणच नाही अजून. कुणाची अर्ध्यांची नाव आली, अर्ध्यांची नाही आली.
हम्म आणि तो तो पण जो
हम्म. मग आता बोला
भरपूर झाला
बुंदापासून करायला लागतं,
घरकुल पण ते आता काय बोलतात की मोळायला तर बुंदापासनं, मग आता बुंदापासनं मग कसा दाखवायचा?
नवीन होता लागतो दाखवायला, माझा अर्धा कसा दाखवायचा.
मग मला काय बघूया नंतर कधी यस यस स्कीम, तर मला मग बघू वाट बघितली, त्याचा ठिकाणा नाही कुठं.
हम्म तीन वर्ष चार वर्ष वाट बघितली आम्ही, ठिकाणा नाही काय, मग मला चला असा झाला हिशोब. धनियाचं पण नवीन घर येणार आहे, तुम्हाला पण आला असेल ना आवास योजनेचा?
आम्हाला
काय तुमचा घर कुठं पक्का आहे?
पक्का नाही, ज्याची पक्की नाही त्याला म्हणजे की नाही, सगळ्यांचे नाव आहेत.
मग सगळ्यांची नावं आहेत.
जनय हे बघ, हे हे चालत असतं नाही काय ह्याला बोलतात आई, झारी, हे आपलं काय बोलतात मला आता आठवण पण येत हां ते ना ह्याच्यामध्ये पुरण, मुंबईला असंच पुरण बनवतात.
झारा झारा तो बोलतात, स्टेनर.
गाव गावाला कसं आपण पाट्यावर वाटतो ना, ते हे पुरण आपण कसं घाटल्यावरती गूळ वगैरे टाकून नंतर मग ह्याच्यात टाकायचा आणि तांब्याने वगैरे आणि चांगला बारीक काढायचा.
हा हा, ते ह्याच्यात ह्याच्यात वाटायचा आष्टवायला.
हां हां चांगला बारीक पडणार म्हणून
हा, बारीक करायचा. आता बारीक खाली पडणार.
ते तुला कस किती मजा येते गावाला?
घेऊन आले.
किती पदू नुसता का बाहेर फिरतोय उन्हातानातनं.
ह्याच्यानं काय म्हणजे दांडा असा घ्यायचा काहीतरी असा दगड बिगड असा, ते ठरवायचा त्याला असा, म्हणजे लाकडाचा असतं ना असा,
बुंदी शेव देऊ तुला? हम्म.
आता तू उन्हातनं फिरशील किती पदू?
तो करायला पाहिजे.
पण आता सुट्ट्या पडल्या की पोरा येणार आहेत, प्रांजू पण येणार आहे, प्रदनु येणार आहेत, महिना दीड महिना इकडेच राहणार आहेत.
गावाला
आणि आता कसं गावाला जर परीक्षा मुलांच्या संपल्या की सगळे लोक मुलांना गावी पाठवतात, पाऊस पडेपर्यंत इकडेच असतात.
पीठ पण चालू शकता यांना वर्षा कायसा
हो.
मग ते हे सीझन
म्हणजे जाडा हे असं ना, रवा रवा
पीठ नाही चालायचं.
रवा पण चालू शकता यात.
रवा कुठं चालणार? हा घ्या, चल संत्रा खाय.
काय चालले हे मोदी बघू दे,
हॅलो दे ना.
हे जास्त नाही खायचं, त्या थोडं त्याच्यात केस जातील निघून.
मुंदूर काय मुंदी बघू दे करायला काय
ठीक आहे,
भुंडी बोलती.
बाबू ही घे, हे मोदी घे.
संत्रा खाय. तर जेवायचं ना आपल्याला.
काय करतो बदनू? का तुझ्यासाठी विहीर आहे का ही? बावीतनं पाणी काढतोय? कुठं नेतो, कुठं काढून नेतो, कुठं तू काढून कुठे नेत्या पाणी तुला?
पाणी काय हात धुवायला.
एवढा पाणी खेळ सुरू होता गावाला. गावाला प्रदनु आला आहे, पण आल्यापासून कालपासून मोबाईल एकदा पण हातात घेतलाय. पण हेच उलट असेल तर दहा पंधरा मिनिटं थांबत नाही मुलं असं शहरामध्ये. इकडे बघा जरा पण नाही, असे खेळ सुरू असतात गावाला पोरांचे. हा फरक आहे. आता दीड महिन्यात मस्त त्यांना गावालाच ठेवणार आहे. आता आम्ही इकडे दोनां चकाचक करून आण जरा बघतो फिरून कसं फिरतो.
मी आता हे भांडं धुवून आणते पहिलं,
आणि स्मूथ आहे हे.
मिक्सर लावते.
शेंगदाण्याचं कूट लाईट.
असं लावायचं ना, इकडे फिरवू ना,
हा बरोबर. हम्म.
आपल्याला जास्त नाही बारीक करायचं, मिडियम करायचं आहे.
मस्त झालं. दोन तीन ह्याच्यामध्ये झालं हे का,
लगेच झालं.
छान झालंय.
अजून काय दाखवू? ज्यूस करून दाखवू?
हा ज्यूस दाखव कुठला तरी, कुठला तरी ज्यूस दाखव.
कोणतं?
आहे आपल्याला काय आंबे, आंबे पिकलेत ना आपले? एक पेटी पिकली बघ आल्यावर.
आंबे. <laughs> आंबे व्हायला टाइम टाइम आहे अजून.
आमच्याकडे आंबे यंदा लेट आहेत, काय झालं काय माहिती.
आंबा आंबा उशिरा.
काय देऊ?
आज सकाळी एवढा गावात हे आले ना धुका, ते दुसऱ्याचा घर दिसत होता शेजाऱ्यांचा.
हो, आंबा आंबा कधी एका ठिकाणी म्हणजे
दे ना.
काय ते हो
असा.
घसा दे. सध्या मुंबईमध्ये भरपूर प्रमाणात संत्रा आलेत आणि खूप गोडे गोडे आहेत.
आपल्या तर शुक्रवार मार्केट असतो ना, शंभर रुपयाला दोन किलो.
मार्केटमध्ये एवढे येतात ना, दोन किलो
आम्ही <laughs> फुल दर फ्रायडेला घेऊन येतो.
दर फ्रायडेला घेतो, एक एक दोन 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 किलो घेतो आणि फुल ज्यूस वगैरे बनवायचा.
हां, आवडीने खातात पोरं.
त्या बाजूला बघताय मस्त संत्रा आहे, त्यामध्ये थोडीशी साखर घातली आणि संत्रा आहेत ना यातल्या फक्त बिया काढल्यात, कारण बिया पण त्या एकदम मस्त मिक्सरमध्ये जातात ना, त्यामुळे कडवट लागतं थोडासा ज्यूस. त्या मिक्सरमधल्या याच्यामध्ये बिया पण काढल्यात आम्ही आणि संत्रा एकदम फ्रेश आहेत, त्याचा आपण ज्यूस करूया.
हे
होऊन जाईल. मस्त होतं ना, हा मस्त झालं एकदम.
मस्त झाला.
ज्यूस.
चला आता थोडंसं हां थोडंसं साखर पण घातलं
थोडंसं पाणी घातलं आम्ही याच्यात, थोडंसं किंचित पण मस्त झालंय. साखर पण मस्त झालं एकदम.
ऑरेंज ज्यूस
संत्रा
चमचा देतो हलवायला. इकडे बघा चिकू पण आणले होते, त्याचा चिकूचा पण ज्यूस करू आपण संध्याकाळी.
आता हा झालाय, संत्र्याचा झालाय, तो संध्याकाळी करू आपण.
ह्याच्यामध्ये होता पेल्यामध्ये.
होतो बर्फासुद्धा मस्त, बर्फासुद्धा आणखी मजा आली असते.
मस्त आहे ना ओरि ओरिजिनल ज्यूस बघा मस्त, असं वाटतं आंब्याचा ज्यूस आहे.
आमरस, आमरस मस्तच होईल त्या ज्यूस प्यायला.
कसं झालंय?
एक नंबर मस्त.
मस्त ना? थंडीत नसं बरं आहे, गरमीत नसं बरं प्यायला.
हा घट्ट घट्ट.
हां,
हो तू काय मग पियाला
पण तुम्हाला पण देईल थोडा शेअरिंग करायला, बघू ना मम्मीला पण.
घट्ट घट्ट.
मी पण टेस्ट करते थोडा.
थोडकाच बनवलं नाही पण पण व्यवस्थित मस्त झालं.
भारी. तर आजच्या जेवणात काय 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 आई आई बसल्या जेवाय.
आज हे आपले पावट्याचे भाजी आहे, गवारची भाजी आहे आणि हे डाळ आहे मुगाची.
भाजी, गवारची भाजी बटाटा घालून, हे मुगाची डाळ आहे फक्त त्याच्यामध्ये लसण आणि हे जिऱ्याची फोडणी देऊन बनव.
हां फोडणी दिलेली.
भाकरीने भात असणार आहे ना. तर आम्ही पण बसतो जेवायला. आईनं पहिला दिलं, चांगले झाले भाजी ना.
मस्त झाले हो ही भाजी. गवारची भाजी लई भारी झाली.
आणली होती ना. प्रदनु तुला जेवायचं नाही आहे, चल इथं बस, मी जेवायला आणते तुला.
बाबू तू येता?
तर मंडळी आम्ही आता बसलेलो ओटीवरती. आता पुढचे काही दिवस शिमग्याचे आहेत आणि आम्ही त्यात बिझी असणार आहोत. व्हिडिओ तर तुम्हाला येतीलच, परंतु व्हिडिओ करता करता आमची बाकी पण काही कामं असतात, जसे की गावकीच्या ठिकाणी जावं लागतं. मग ते आता पोचतं वगैरे येईल, त्याच्या अगोदर पालखी आमची सान्यावर बसेल, होळीसाठी हळकुंड मोठ्या होळीसाठी आणतात ते, ते सगळं सुरू असणार आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओत काय दाखवलं आहे, खास करून Varsha pradnu गावी त्याचा हा व्हिडिओ आणि नॉर्मली तुम्हाला जसं एक त्याचा गोथ्रू व्हिडिओ दाखवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला गावाकडचे व्हिडिओज मी दाखवत कंटिन्यू. आता हे काय येतील आणि जातील आता हे, पण मी थांबणार इकडेच, कारण काम आहेत काही. तर तुम्हाला हा असेच गावाकडचे कोकणातले व्हिडिओ दाखवत राहीन. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा, सब आणि सबस्क्राईब करा. हां,
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतः स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत tata, see you, take care, thank you.
bye bye Bye. इकडे आमच्या रमाई पण आहेत. आई बाय करा अशी बाय.
बाय.
आता संध्याकाळची वेळ आहे, बाय करा.
बाय.
भेटू लवकर.
हो, भेटू लवकरच पुढच्या वेळेस.
कोकणातल्या व्हिडिओला असंच सपोर्ट करा, बरोबर की नाही?
हो हो, असेच सपोर्ट करीत राहा.
अजून छान छान व्हिडिओ घेऊन येतील तुमच्यापर्यंत.
तुमचा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी राहू द्या.
त्यांना जेवढं जास्त सपोर्ट करतील तेवढे आणखीन जास्त जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल.
तसंच तसं जास्त आहे व्हिडिओ.
हां चला बाय.